नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा जीवनामध्ये गोंधळलेलो असतो तेव्हा कोणता निर्णय घ्यावा, कोणता मार्ग योग्य आहे, कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा असे प्रश्न सतत मनामध्ये येत असतात. अशा वेळेला आपल्याला योग्य दिशा मिळावी, योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी आपण स्वामीचरणी प्रार्थना करतो. स्वामी आपल्याला थेट बोलून सांगत नाहीत, पण ते सूक्ष्म संकेत देतात. हे संकेत आपण योग्य वेळेला समजले तर आपले आयुष्य बदलून जाते. पण जर संकेतांचा चुकीचा अर्थ घेतला तर गोंधळ आणि निराशा वाढू शकते. संकेतांचा चुकीचा अर्थ लावला तर त्याचे परिणाम धोकादायक ठरू शकतात. म्हणूनच संकेतांचे योग्य आकलन करणे आणि त्यावेळेला योग्य ती काळजी घेणे या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींच्या संकेतांचा योग्य अर्थ कसा लावावा, कोणती काळजी घ्यावी आणि जर संकेतांचा चुकीचा अर्थ लावला गेला तर त्याचे काय परिणाम होतात. स्वामी कसे संकेत देतात आणि swaminche sanket कसे ओळखावे हे मी एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे. ते व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला पाहायला मिळतील. तरीही मी ते थोडक्यात सांगते की स्वामींचे संकेत म्हणजे काय असतात. स्वामींचे संकेत हे त्यांच्या कृपेचे सूक्ष्म रूप आहे. ते नेहमी स्पष्ट शब्दांमध्ये नसतात. जसे की कधी अचानक एखादी घटना घडते, कधी स्वप्नातून दिशा मिळते, तर कधी मनामध्ये ठाम विचार येतो, तर कधी एखाद्या व्यक्तीच्या तोंडून आपल्याला उत्तर समजते. स्वामींचे संकेत मिळाले तरी ते लक्षात येण्यासाठी आपले मन तयार असावे लागते. शांत मन असले की संकेत स्पष्ट दिसतात. जर मनामध्ये गोंधळ, राग, भीती, अहंकार असे असेल तर संकेत सहज दुर्लक्षित होतात. सातत्यपूर्ण साधना केल्याने, जसे की नामस्मरण, सेवा, उपासना यामुळे आपले मन शुद्ध राहते आणि स्वामींचा सूक्ष्म संकेत लगेच समजतो. स्वामींवर अतूट श्रद्धा असेल तर एखादा संकेत हा स्वामींचाच संदेश आहे असा विश्वास मनामध्ये उमटतो. मला सर्व काही समजते अशी वृत्ती ठेवली तर संकेत दिसले तरीही त्याकडे दुर्लक्ष होते. आता पाहूया की स्वामींच्या संकेतांचा अर्थ लावताना कोणती काळजी घ्यावी. संकेतांचा अर्थ लावताना घाई करू नये. swamincha sandesh हा नेहमी हळूहळू स्पष्ट होत जातो. एखादी घटना किंवा विचार मनामध्ये येताच लगेच निर्णय घेतला तर तो चुकीचाही ठरू शकतो. घाई म्हणजे आपल्या मनाचा उतावळेपणा, पण स्वामींचे मार्गदर्शन नेहमी संयमाने समजते. म्हणूनच थांबा, प्रार्थना करा. संकेत हे वेळेनुसारच स्पष्ट होत जातात. जर घाई केली तर चुकीचा अर्थ निघण्याची शक्यता जास्त असते. अतिकल्पना टाळा. संकेतांचा अर्थ लावताना अतिकल्पना, अतिविचार टाळावेत. प्रत्येक घटना संकेत असतोच असे नाही. जर मन सतत कल्पनाशक्तीमध्ये गुंतले असेल तर खरी दिशा गोंधळामध्ये हरवून जाते.
प्रत्येक लहान घटना किंवा योगायोग हा स्वामींचा संदेश आहे असे समजले तर गोंधळ निर्माण होऊ शकतो. खरी दिशा हरवते आणि मन स्वतःचे अर्थ लावू लागते. खरा संकेत मनाला शांती, स्थैर्य आणि श्रद्धा देतो. म्हणूनच अतिकल्पना बाजूला ठेवून फक्त स्पष्ट आणि खोल अनुभवांवरच विश्वास ठेवावा. प्रार्थना करून खात्री करावी. संकेतांचा अर्थ न समजल्यास किंवा संकेत गोंधळलेले वाटल्यास स्वामींकडे प्रार्थना करून खात्री करावी. मन शांत करून स्वामींना विचारावे की हा आपला संदेश आहे की माझे मन बोलत आहे. सातत्याने स्वामींकडे प्रार्थना केली की योग्य वेळेला उत्तर स्पष्ट होते. प्रार्थना म्हणजे असे साधन आहे जी भ्रम दूर करून खरी दिशा दाखवते आणि आपल्याला विश्वासाने पुढे चालायला आधार देते. स्वामींकडे प्रार्थना केली तर आपल्याला उत्तर हळूहळू नक्की समजते. संकेतांचा अर्थ इतरांवर लादू नये. स्वामी प्रत्येक भक्ताबरोबर वेगळ्या पद्धतीने बोलतात. तुम्हाला मिळालेला संदेश हा तुमच्यासाठी असतो, तो इतरांनाही तसाच लागू होईल असे नसते. आपल्या अनुभवावरून इतरांवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर गैरसमज आणि गोंधळ वाढतो. त्यामुळे स्वामींचे संकेत नम्रतेने स्वीकारा, पण त्याचा अर्थ फक्त स्वतःच्या जीवनामध्ये आचरणात आणा. संकेतांचा अर्थ लावताना संयम ठेवावा. काही वेळा संकेत हे अस्पष्ट असतात. वेळ, परिस्थिती आणि सातत्यपूर्ण साधनेने हे संदेश हळूहळू स्पष्ट होतात. अधीरतेने संकेत न समजता घेतलेले निर्णय चुकू शकतात. संयम ठेवला तर परिस्थिती, घटना आणि मनाची शांती यामधून खरी दिशा आपोआप दिसते. स्वामींचे मार्गदर्शन नेहमी योग्य वेळेला उलगडते. फक्त आपण धीराने थांबून संयम ठेवून ते स्वीकारले पाहिजे. संकेतांचा अर्थ लावताना अहंकार कमी ठेवावा. मला सगळे समजते, माझ्याशी स्वामी बोलतात असा अभिमान आला तर खरी दिशा हरवते. अहंकारामुळे मनाचा आवाज आणि स्वामींचा संदेश यामध्ये गोंधळ होतो. नम्रता आणि साधेपणा ठेवला की संकेत अधिक स्पष्ट दिसतात. अहंकार बाजूला ठेवल्यावरच स्वामींचे मार्गदर्शन आपल्याला सहजरित्या मिळू शकते. आता जाणून घेऊया की जर संकेतांचा चुकीचा अर्थ लावला तर त्याचे काय परिणाम होतात. संकेतांचा चुकीचा अर्थ लावला तर आपण चुकीच्या मार्गावर जाऊ शकतो. एखाद्या अडथळ्याचा अर्थ हे काम नको असा समजून प्रयत्न सोडले जातात, पण प्रत्यक्षात तो अडथळा म्हणजे फक्त कसोटी असते. कधी छोट्या गोष्टीला संकेत समजून मोठ्या संधी गमावल्या जातात. संकेतांचा चुकीचा अर्थ लावला तर श्रद्धा डळमळीत होते. चुकीचा अर्थ घेऊन अपेक्षा पूर्ण झाली नाही तर भक्ताचा विश्वास डगमगतो. स्वामी माझे ऐकत नाहीत अशी शंका येते. चुकीच्या आकलनामुळे स्वामींवर अविश्वास वाढतो. श्रद्धा कमी झाल्यामुळे भक्तीचा पाया कमकुवत होतो. त्यामुळे आपण आध्यात्मिक मार्गापासून दूर जाऊ लागतो. श्रद्धा ही संकेत समजण्याची खरी गुरुकिल्ली आहे. तीच जर हरवली तर संकेताचा उद्देशच हरवतो.
मानसिक गोंधळ वाढतो. चुकीचा अर्थ घेतल्याने मन सतत द्विधा अवस्थेमध्ये राहते. एकाच गोष्टीला पुन्हा पुन्हा वेगळा अर्थ काढला जातो. प्रत्येक लहान घटना संकेतच वाटू लागते. निश्चित मार्ग न ठरल्याने मानसिक अस्थिरता आणि थकवा येतो. हा गोंधळ इतका वाढतो की स्वामींचे खरे मार्गदर्शन डोळ्यासमोर असूनही ते नजरेआड होते. चुकीचे संकेत इतरांवर लादल्यामुळे गैरसमज निर्माण होतात. काही भक्तांना वाटते की मला संकेत मिळाला म्हणजे इतरांनीही हेच करावे. अशा वेळेला संकेताचा अर्थ केवळ स्वतःपुरता न ठेवता तो इतरांवरही लादला जातो. परिणामी नातेसंबंधामध्ये गैरसमज वाढतात, दुसऱ्यांचा विरोध निर्माण होतो. भक्त स्वतःही चुकीच्या मार्गावर जातो आणि इतरांनाही चुकीची दिशा दाखवतो. काही वेळेला आपला हेतू जरी चांगला असेल तरी चुकीचा संकेत इतरांवर लादणे योग्य नाही. आपण फक्त एखाद्याला प्रेमाने सल्ला देऊ शकतो, बाकी मार्गदर्शन हे त्यांना स्वतः अनुभवायचे असते. संकेतांचा चुकीचा अर्थ काढल्याने आत्मविश्वास कमी होतो. संकेत चुकीचे ठरल्यावर मनामध्ये पश्चाताप येतो. मी चुकीचे समजलो या भावनेतून आत्मविश्वास कमी होतो. आपण स्वतःच्या अंतःप्रेरणेवर विश्वास ठेवणे थांबवतो. यामुळे मनामध्ये अपराधाची भावना येते आणि स्वतःवरचा विश्वास कमी होतो. चुकीचा अर्थ लावल्यामुळे सेवेमध्ये गोडी कमी होते आणि प्रार्थनेमध्ये मन लागत नाही. हळूहळू आध्यात्मिक प्रगती मंदावते आणि कसोटी पार करण्याऐवजी भक्त मागे सरकतो. म्हणूनच स्वामींचे संकेत योग्यरित्या समजणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे सातत्यपूर्ण नामस्मरण करावे. यामुळे आपले मन निर्मळ आणि शुद्ध राहते. मनातील विचारांमध्ये स्पष्टता येते. एखाद्या संकेताबद्दल शंका असल्यास जाणकारांचा सल्ला घ्यावा. संकेत आपल्या प्रत्यक्ष परिस्थितीशी जुळत आहे का हे पडताळून पाहावे. संकेत समजताना कोणतीही घाई करू नये, संयम ठेवावा. काहीच समजत नसेल तर स्वामींकडे प्रार्थना करावी. swaminche sanket हे त्यांच्या कृपेचे नाजूक पण मौल्यवान रूप आहे. संकेतांना समजण्यासाठी श्रद्धा, साधना, शांत मन आणि नम्रता आवश्यक आहे. संकेतांचा अर्थ लावताना जर आपण अतिकल्पना, भीती, अहंकार आणि घाई केली तर संकेत आपल्याला स्पष्ट समजत नाहीत. संकेत नेहमीच आपल्याला योग्य मार्ग, सुरक्षितता आणि आध्यात्मिक उन्नती देण्यासाठी असतात. संकेत हे स्वामींचे मौन मार्गदर्शन आहे. ते समजण्यासाठी श्रद्धा हवी, पण अर्थ लावताना संयम आणि विवेकबुद्धी यांची जोड आवश्यक आहे. अन्यथा चुकीचा अर्थ आपल्यालाच नुकसान करून जातो. संकेतांचा चुकीचा अर्थ लावून आपण निर्णय घेतला तरीही स्वामी आपल्या भक्ताचे रक्षण करतातच. स्वामींनी दिलेल्या कृपेने अपाय मोठा होत नाही. पण लक्षात ठेवा की जर आपण संकेत योग्य वेळेला ओळखले तर गोंधळ आणि अनावश्यक त्रास टाळता येतो. स्वामी संकेतच यासाठी देतात जेणेकरून आपण योग्य निर्णय घ्यावा, आपले नुकसान होणार नाही. म्हणूनच स्वामींच्या संकेतांचा योग्य अर्थ लावणे हे महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींच्या संकेतांचा योग्य अर्थ कसा लावावा आणि योग्य अर्थ न लावल्यास कोणते परिणाम होतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.